नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर सुवर्ण महोत्सव जयंतीनिमित्त व्याख्यान संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त इंद्रजित देशमुख यांचे व्याख्यान आयोजित केले होते. त्यांनी आपला मुलगा असा असावा, डोळे उघडून जग बघणारा, अन्याय अत्याचाराविरुद्ध पेटून उठणारा, जिथे दुःख वेदना असेल तिथे वाहून जाणारा असे मत व्यक्त केले. भ्रष्टाचार करू नका, जेणेकरून समाजापुढे आपल्या मुलांची मान झुकण्याची वेळ येऊ देऊ नका, असेही त्यांनी सांगितले. यशवंत मंगल कार्यालय येथे आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते. यावेळी माझी वसुंधराची शपथ घेण्यात आली. तसेच छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी हुपरी मर्यादित भव्य निकाली कुस्ती जंगी मैदान आयोजन केले आहे. संपर्क पैलवान योगेश गायकवाड, मोबाईल क्रमांक नव्याण्णव बावीस सहाशे नव्याण्णव तीनशे बावीस. या व्याख्यान कार्यक्रमांसाठी मुख्याधिकारी विशाल पाटील, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, पोलीस निरीक्षक निंगापा चौखंडे, पुरवठा अधिकारी मनोज ऐतवडे, माजी नगरसेवक रफिक मुल्ला, सुदर्शन खाडे, सुभाष कागले, अजित सुतार, प्रदीप देसाई, रामचंद्र मुधाळे, मिरासो शिंगे, रोहित कनवाडे, निखिल चव्हाण, अमित गाट, प्रशांत तराळ, क्षितिज देसाई, श्रद्धा गायकवाड, ज्योती पाटील, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.